तुम्हाला जर बीपी आणि शुगर असेल तर तुमच्यासाठी आयुर्वेदिक डॉक्टरांनी सांगितले आहे, हे 7 पदार्थ तुमची वाढलेली रक्तातील साखर लगेच कमी करतात. मित्रांनो, चुकून आपण काहीतरी गोड खात असतो किंवा एक वेगळ्या कारणाने आपले रक्तातील साखर वाढत असते, मग तुम्हाला भीती वाटते, आता रक्तातील साखर तर कमी केली पाहिजे, मग त्यासाठी कोणते पदार्थ खाल्ले पाहिजेत. आता 2025मध्ये नवीन पदार्थ आलेले आहेत ज्यामुळे लगेचच तुमच्या रक्तातील साखर कमी होते. मित्रांनो, साखर असणारे लोक खूप जास्त असल्याने आयुर्वेदिक डॉक्टरांनी आता त्यांना असे 7 पदार्थ सांगितले आहे की ज्यामुळे तुमची साखर लगेच आता कंट्रोलमध्ये येणार आहे. त्यामुळे तुम्हाला बीपी आणि शुगर असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं तुमच्यासाठी फायद्याचे ठरणार आहे. यामध्ये 7 पदार्थ सांगितलेले आहेत. यामधील काही पदार्थ जुने आहेत व काही पदार्थ नवीन आहेत. हे पदार्थ तुम्ही खाल्ला तर रक्तातील साखर लगेचच कमी होण्यासाठी तुम्हाला मदत करतात. त्यामुळे हे कोणते 7 पदार्थ आहेत जे तुमचे रक्तातील साखर झटक्यात कमी करतील? प्रत्येक डायबिटीज पेशंटने आपल्या आहारामध्ये, आपल्या डाईटमध्ये नक्की हे पदार्थ समाविष्ट केले पाहिजे. तर चला व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्ही प्री डायबिटीज असो किंवा फुलली डेव्हलप्ड डायबिटीज तुम्हाला असो, तुमचा आहार हा ब्लड शुगर लेवल कंट्रोल करण्यासाठी एक महत्त्वाची भूमिका बजावत असतो. कारण तुमचा डाईटच बरोबर नसेल तर मग तुम्ही कुठलेही औषध घ्या, काहीही करा, तुमची ब्लड शुगर नियंत्रणात येणार नाही. मित्रांनो, आयुर्वेदिक डॉक्टरांनी आता रक्तातील साखर कमी करण्यासाठी 2025मध्ये नवीन 7 पदार्थ शोधून काढले आहेत. यामधील पहिले 3 ते 4 पदार्थ जुनेच असणार आहेत, परंतु तुम्हाला याबद्दल काहीच माहिती नाही आणि शेवटचे 3 पदार्थ एकदम नवीन आहेत जे तुम्ही नक्की बघायचं आहे. शेवटचे 5 नंबर, 6 नंबर आणि 7 नंबरचा जो पदार्थ यामध्ये सांगण्यात आला आहे त्यामध्ये 24 तासाच्या आतमध्ये तुमची शुगर कंट्रोल करण्याची ताकद आहे. तर मग हे कोणकोणते पदार्थ आहेत, ओळीने आयुर्वेदिक डॉक्टरांनी याची लिस्ट सांगितलेली आहे. फक्त 2 मिनिटे लक्ष देऊन व्हिडिओ बघा, तुम्हाला सर्व पदार्थांची नावे सांगते. तर सगळ्यात पहिली गोष्ट जी मी तुम्हाला सांगणार आहे तुमची ब्लड शुगर लेवल कंट्रोल करण्यासाठी, ती आहे कारले. मित्रांनो, कारले यालाच हिंदीमध्ये करेलासुद्धा म्हणतात. ही एक अतिशय उत्तम भाजी आहे जी तुम्ही नियमितपणे बनवून खाता आणि कारल्यामध्ये काही असं कंपाऊंड आढळतात जे तुमची वाढलेली ब्लड शुगर लेवल कंट्रोल करतात. याशिवाय कारल्यावर अनेक स्टडीज देखील झालेले आहेत ज्यामध्ये हे स्पष्ट झालेले आहे की कारले तुमचे प्रक्रियाचे संरक्षण करतो. मित्रांनो, प्रक्रिया म्हणजे जो अवयव जिथून इन्सुलिन तयार होते. अप्रत्यक्षपणे आपण असंही म्हणू शकतो की हे तुमच्या प्रक्रियाचे संरक्षण करतात. तुमच्या शरीरात इन्सुलिनचे उत्पादन वाढवतो, ज्यामुळे तुम्हाला ब्लड शुगर कंट्रोल करण्यास खूप मदत होते. मित्रांनो, कारल्याची भाजी खातच आहात, पण तुम्हाला याचा चांगल्या पद्धतीने वापर करायचा असेल आणि त्याचे परिणाम वाढवायचे असेल तर तुम्ही त्याचा एक ग्लास रस दररोज ताजा बनवून प्यायला हवा. दुसरी गोष्ट मी जी तुम्हाला डाएटमध्ये समाविष्ट करण्यासाठी सुचवते ती म्हणजे जांभूळ. मित्रांनो, जांभळ हे असे फळ आहे जे एका विशिष्ट ऋतूतच मिळते, पण ज्यावेळी याचा सीझन असतो तेव्हा तुम्ही ते नक्की खावा. दररोज 10 ते 15 जांभूळ खाल्ल्याने तुमची ब्लड शुगर कंट्रोलमध्ये राहण्यासाठी तुम्हाला खूप मदत करते. जांभूळ फळ आणि त्याची गुठळी म्हणजे त्याची बी हे दोन्ही तुमचे ब्लड शुगर कमी करतात, कारण यामध्ये जोमिन आणि जम्बोस नावाचे दोन कंपाऊंड आढळतात, जे वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालेले आहे की ते तुमच्या शरीरातील इन्सुलिनची सेन्सिटिव्हिटी वाढवतात आणि ब्लड शुगर कमी करतात. जर जांभळाचा सीझन नसेल तर तुम्ही ऑफ सीझनमध्ये त्याच्या गुठळीची पावडर करू शकतात व ती सकाळ संध्याकाळ पाण्यात टाकून घेतली तर त्यांचा तुम्हाला खूप मोठा फायदा होणार आहे. तर चला आपण तिसऱ्या फूडबद्दल बोलूया. मित्रांनो, तिसरं फूड जे मी तुम्हाला ब्लड शुगर कंट्रोलसाठी सुचवू इच्छिते ते म्हणजे लाल भोपळ्याची भाजी. ही एक अशी भाजी आहे जी तुम्हाला जवळपास वर्षभर सहज बाजारातून मिळते. ब्लड शुगर कंट्रोल करण्यासाठी ही भाजी इतकी उत्कृष्ट गोष्ट आहे की बऱ्याच पारंपरिक औषधांमध्ये याचा वापर केला जातो. आता चौथी भाजी आहे भेंडी. भेंडी देखील वाढलेले ब्लड शुगर कंट्रोल करण्यासाठी एक अतिशय उत्तम भाजी आहे जी तुम्ही नियमितपणे खाल्ले पाहिजे. आठवड्यातून एकदा किंवा दोनदा भेंडी ही भाजी जर सेवन केली तर तुमची ब्लड शुगर कमी करण्यासाठी याचा फायदा नक्कीच होईल. पाचवा आहे सफरचंद. सफरचंदाबद्दल असे म्हणतात की सफरचंदामध्ये ताकद असते. या सफरचंदामध्ये खूप असे विटॅमिन्स, मिनरल आणि अँटीऑक्साईड असतात जे आरोग्यासाठी चांगले मानले जाते. याने ब्लड शुगर कायमचीच संपून जाते. दुसरी गोष्ट म्हणजे सफरचंदाचा ज्यूस पिऊ नये, कारण ज्यूसमध्ये यातील साखर कॉन्सन्ट्रेटेड स्वरूपात असते. सहावे फूड आहे चिया सीड्स. चिया सीड्समध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिडचा एक उत्तम स्रोत आहे. यामध्ये सॉल्युबल फायबर खूप मोठ्या प्रमाणात असतात. जेव्हा तुमची चिया सीड्स खातात तेव्हा ते पोटात जाऊन फुलतात, जेलीसारखी रचना तयार करतात आणि अन्नातील साखर व फॅट शोषून घेतात. मित्रांनो, आजचा शेवटचा सुपरफूड आहे सातवा, म्हणजे ओट्स. ओट्स ही एक उत्तम सुपरफूड आहे जो तुम्हाला अनेक हेल्थ बेनिफिट देतो आणि त्यातील एक फायदा म्हणजे हे ब्लड शुगर नियंत्रणात करते. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या आयुर्वेदिक घरेलू उपाय या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.